शस्त्रसंधी सध्या भारत pakistan दरम्यान लागू झालेली आहे, पण त्याआधी नेमकं काय काय घडलेलं आहे याबाबतचा काही घटनाक्रम आहे, त्याबाबतचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपल्याला बघायचे आहेत. भारत pakistan शस्त्रसंधी दरम्यान आपण बघतोय, pakistan च्या लष्करी अधिकाऱ्यांनी भारतीय अधिकाऱ्यांशी फोनवरून चर्चा केली, शस्त्रसंधीची तयारी दाखवली.
दोन्ही अधिकाऱ्यांच्या चर्चेमध्ये शस्त्रसंधी मान्य करण्यात आल्यानं अखेर लागू करण्यात आली.
जी, दहशतवादी हल्ला जर यापुढे झाला तर भारताविरुद्ध युद्ध आहे असं समजून कारवाई करणार असं भारतानं सुनावलंय.
अटी मान्य केल्यानंतरच भारतानं शस्त्रसंधी लागू केलेली आहे.
अगदी भारत pakistan शस्त्रसंधीसाठी तयार झाल्याची माहिती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी दिली.
आणि त्यानंतर pakistan कडनं परराष्ट्र मंत्र्यांनी याबाबतची पुष्टी केली.
भारताचे परराष्ट्र सचिव मिस्री यांनी सुद्धा 5 वाजल्यापासून शस्त्रसंधी लागू झाल्याची माहिती दिली.
pakistan च्या लष्करी अधिकाऱ्यांना भारतीय अधिकाऱ्यांशी फोन करून याबद्दलची याचना केली.
अगदी, आणि त्याला भारतानं लगेचच या फोन दरम्यानच दुजोरा दिल्यामुळे आता शस्त्रसंधी लागू झालेली आहे. पण यापुढे जर पुन्हा परत काही कारवाई pakistan कडून झाली तर मात्र ती युद्धासाठीची कारवाई असं समजू आणि त्याचं चोख प्रत्युत्तर तिथल्या तिथे देऊ असं सुद्धा भारतानं अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. pakistan ला थेट आणि स्पष्ट शब्दात इशारा दिलाय.